नमस्कार, जय श्रीराम, जय गोमाता. भाविकांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की आज बऱ्याच परिसरामध्ये, बऱ्याच गोशाळेत आणि बऱ्याच ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतंय गोमातेंना, जनावरांना लंपी या रोगाची साथ सुरू आहे. भाविकांनो, लंपी या रोगानं लवकरच गोशाळेतील गोमाता लवकर अशक्त होऊन त्या ठिकाणी त्यांच्या अंगाला फोड येऊन त्या त्या ठिकाणी मृत पावतात. पण जर लंपी हा रोग आपल्या गोशाळेपर्यंत, आपल्या गोट्यापर्यंत जर पोहोचला तर आपण त्याची काय काळजी करायची हे सर्व काही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. आपल्या सुद्धा गोशाळेमध्ये सध्या दोन वासरांना लंपी झालेला आहे. मित्रांनो, लंपी हा रोग जर एखाद्या शेतकऱ्याच्या गायीला झाला, एखाद्या छोट्याशा गोठ्यातील एक दोन गाया असतील अशा गोठ्यामध्ये झाला तर तो त्या ठिकाणी कमी प्रमाणामध्ये त्याचा कहर पडतो. पण जर तो रोग एखाद्या गोशाळेमध्ये आला, ज्या ठिकाणी जास्त गोमाता आहे, जास्त गुरांची संख्या आहे, त्या ठिकाणी जर ही लंपीची साथ आली तर जास्तीत जास्त गोमातांना लंपी होतो. मग हा लंपी या रोगाचा प्रसार कसा होतो याची सगळ्यात मुख्य कारणे म्हणजे लंपी झाल्यानंतर जी गोमाता आहे, जे वासरू आहे ते कमी प्रमाणात चारा खातं आणि आपलं आपण काय करत असतो, प्रत्येक वेळेस एखाद्या गायीखाली उरलेला चारा तो उचलून दुसऱ्या गायीच्या समोर किंवा गोशाळेतील गायीच्या समोर टाकत असतो. पण लंपी झालेल्या त्या वासराचा चारा कुठल्याही दुसऱ्या वासरासमोर किंवा गोमातेसमोर टाकायचा नाही. सर्वप्रथम म्हणजे ज्या जनावराला लंपी झालेला आहे ते वासरू, ती गोमाता आपल्या गोठ्यातील संपूर्ण गायीपासून आणि गोशाळेतील जनावरांपासून त्या ठिकाणी शंभर ते दोनशे फूट अंतरावर लांब बांधायची किंवा गोशाळेच्या बाहेर एखाद्या ठिकाणी बांधायची. त्या गोमातेचा आणि या गोमातेचा कुठलाही संपर्क होऊ द्यायचा नाही. त्या गोमातेला पाणी पाजण्यासाठी पात्र वेगळं वापरायचं आणि यांना पाणी पाजण्यासाठी पात्र वेगळं वापरायचं. त्या गोमातेला वापरात आलेली कुठलीही वस्तू या गोमातेच्या वापरामध्ये येऊ नाही याची सर्वात मोठी काळजी घ्यायची. कारण लंपी या रोगाचे जे कीटक आहेत, जे जंतू आहेत, ते त्या वस्तूंद्वारे, त्या पाण्याच्या पात्राद्वारे दुसऱ्या गोमातेपर्यंत पोहोचतात आणि त्यांना देखील त्या लंपी रोगाची साथ होते. त्यामुळं लंपी झालेल्या गुराला आपल्या गोशाळेपासून लांब बांधायचे आणि त्याला संपूर्ण काही त्याची वेगळी जास्त प्रमाणामध्ये काळजी घ्यायची, त्याचा डॉक्टर करून उपचार करायचा आहे. आपल्या देखील गोशाळेतील गोमातेला दोन वासरांना लंपी झालेला आहे. आम्ही त्याचा कशा प्रकारे उपचार करतो हे तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. आपल्या गोशाळेतील लंपी रोगाचा प्रसार झालेली, लंपी रोगाची साथ झालेली गोमाता जनावरे आहेत. तुम्ही या ठिकाणी या वासराला तुम्ही पाहू शकता, थोड्याच दिवसापूर्वी लंपी झाला होता आणि त्याला अशा प्रकारच्या गाठी आल्या होत्या. बऱ्या प्रकारे याचा आता लंपी रोगाचा प्रभाव या वासरावरचा कमी झालेला आहे. पण याच्या संपर्कात, कारण ही छोटीशी बैलजोडी आहे, या दोघांचा जास्त संपर्क होता ही चारा चारण्यासाठी बांधायचं असलं तरी दोन्हीही या बैलजोडीला सोबत असल्यामुळं ह्या एकाला अगोदर लंपी झाला होता, पण त्याच्यामुळं लगेच या बैलाला देखील लंपी झालेला आहे. हे या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओमध्ये या लंपीच्या गाठी तुम्हाला या ठिकाणी दिसतात, हे पहा. आता तुम्हाला समजलं असेल की लंपी हा रोग ते जनावर एकामेकाच्या संपर्कात आल्यानं लगेच त्या ठिकाणी प्रभाव करतो, कारण फक्त ही बैल जोडीच हे दोन वासरच एकमेकाच्या संपर्कात होते. सतत आपण त्यांना सोबत एखाद्या बैलगाडीला झोपायचो, त्यामुळं लवकरात लवकर याला देखील त्या लंपी रोगाचा प्रसार झालेला आहे. अशा प्रकारे लंपी झालेलं जनावर जर एकमेकाच्या संपर्कात आलं तर लगेच त्यालाही लंपी होतो. त्यामुळं आपण सर्वांनी लंपी झालेलं पशु एकमेकाच्या संपर्कात येऊ नये याची सर्वप्रथम काळजी घ्यायची. तुम्हाला जर लंपी या रोगाची लक्षणं माहीत नसतील, ज्या पशुला लंपी झालेला आहे ते पशु सर्वप्रथम अशक्त होते, त्याच्या अंगाला छोट छोट्या गाठी यायला लागतात, पाय सुजतात, ते पशु कमी प्रमाणामध्ये चारा खाते, सारखे त्या ठिकाणी ते धापा द्यायला लागतात. हे अशा प्रकारे लहान मोठे लंपी या रोगाचे लक्षणे आहेत. जर आपल्याला आपल्याही गोशाळेतील पशूंना ही लक्षणं दिसायला लागली तर सर्वप्रथम आपण त्या पशुचा डॉक्टरकडून सर्वात प्रथम लसीकरण सर्वात प्रथम लसीकरण करून घ्यायचे आणि त्यानंतर दुसरे नैसर्गिक उपचार करायचे. आता आपण ही आपल्या गोशाळेतील दोन पशूंना ज्यांना लंपीच्या रोगामध्ये प्रसार झालेला आहे त्यांना देखील आपण लसीकरण केलेलं आहे आणि या ठिकाणी आपण त्यांना या औषधाबरोबर काही नैसर्गिक वस्तू देखील त्या ठिकाणी त्यांचा रोग बरा करण्यासाठी वापरत असतो. यामध्ये आपल्या गोशाळेतील गोसेवक शुभम महाराज हे या पशूंचा गोमातेचा उपचार करत असतात. त्या पशूंना फवारण्याकरता या ठिकाणी औषध मिक्स करत आहेत. आता शुभम महाराज, तुम्ही या लंपी झालेल्या वासराला नेमकं काय काय फवारणी करता, हे तुम्ही काय काय वापरतात?
हम्म.
हे लाल काय आहे तुमच्या हातात?
ही लायबॉय साबण आहे.
या लायबॉय साबणीने काय होतं?
जे आपले लंपी झालेले जनावरे आहेत त्यांच्या अंगावरती जे किटाणू आहेत ते या साबणीने मरतात.
अजून काय काय वापरता दाखवा बरं एकदा सगळे औषध.
आणि हे नीम ऑइल आहे, हे जनावर ते जंतू मारण्यासाठी हे खूप प्रभावशाली आहे.
अजून काय काय मिक्स करता तुम्ही ह्याच्यामध्ये?
आणि अजून एक तेल आहे,
हे कशाचं आहे?
करंजी तेल. या सर्व औषधांचं एकत्र मिश्रण करून आता ज- जनावरांची फवारणी करायची.
तर आपण अशा प्रकारे लसीकरण केल्यानंतर या पशुच्या अंगावर ज्या गाठी आहेत, जे रोगाचे किटाणू आहेत ते मारण्यासाठी अशा प्रकारचा औषध उपचार करत असतो. आणि बऱ्या प्रकारामध्ये आपण ज्या या पहिल्यांदा लंपी झालेल्या वासराला ज्या गाठी आलेल्या होत्या त्या बऱ्या प्रकारेमध्ये दोन ते तीन वेळेस फवारल्यानंतर लगेच त्याच्या गाठी कमी झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा या औषधाचा उपचार नक्की करून पहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या भुवनेश्वर गोशाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम, जय गोमाता, जय हिंदू राष्ट्र.